ए, तू इथे काय करतो?
सर, एक खास सरप्राईज आहे आज तुमच्यासाठी, दाखवू या.
हां, हो,
Happy birthday to you. Happy birthday, dear Prashant. Happy birthday to you.
नमस्कार, मी निलेश अडसूळ, लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपलं काय सरप्राईज होतं ते आता तुम्हाला कळलंच असेल. ज्यांच्या नाटकासाठी मराठी प्रेक्षक अधीर असतो, आतुर असतो, अशा prashant damle यांचा आज वाढदिवस आहे आणि आज आपण दीनानाथ नाट्यगृहात खास त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट करायला आलोय. आपण आता prashant दादांशीच बोलूया. prashant दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. लोकमत फिल्मीला लक्षात ठेवून तुम्ही आलात आणि गाठलत आणि केक खायला दिलात, त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.
पण वाढदिवस होत असतात, असं एखादं जेव्हा अचानक सरप्राईज मिळतं तेव्हा कसं वाटतं?
नाही, आजचं सरप्राईजमध्ये इतकं छान होतं. एकतर मला खरंच माहीत नव्हतं. एंट्री घेऊन मी इथे यांना तुम्ही तिघींना तयार करून ठेवलं होतं. त्यात स्वाती एक चीफ गेस्ट आहे, स्वाती चीफ गेस्ट आहे, हे आम्ही रोजच भेटत असतो. पण तरीही माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज होतं की आज मेकअप रूममध्ये माझ्या मते हा माझा पहिला वाढदिवस साजरा झाला असावा इतक्या वर्षात.
क्या बात है.
पण मस्त वाटलं, खूप छान, आणि वाढदिवस सुरू झाला असं वाटतं आज.
वा वा. वाढदिवस आपले होतच असतात, पण आपल्या आयुष्यात एक असा वाढदिवस असतो जो आपल्या प्रत्येकाच्या कायम लक्षात राहतो किंवा प्रत्येक वाढदिवसाला त्याची आठवण येते की अरे हा वाढदिवस असा झाला होता. असा एखादा अविस्मरणीय वाढदिवस आठवतोय का आज?
नाही, नॉर्मली चला वाढदिवस साजरा करूया असं आजपर्यंत मी फार कमी क्वचित केलेलं आहे. पण एक एक म्हणजे चला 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 असं काही झालेलं नाही आहे. पण एक वाढदिवस मी खूप छान पद्धतीने सगळ्यांना बोलवून असं आपण एक मला वाटतं एम I जीला केला होता बँड्राला, आणि ओकेजन असं काही नव्हतं, पण मला असं वाटलं होतं की आपण एक तरी काही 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 वेळा लाज वाटते ना, सगळेच देतात वाढदिवसाच्या पार्ट्याने, आपण काहीच नाही दिलं. तेव्हा <laughs> गंमत गंमत आलं गंमत अलायदा गंमत अलायदा आहे. पण एक पार्टी मी खूप दणदणीत केली होती एम आय जीला आणि खूप मजा आली होती. सगळे
बरेच दिवस झाले नाही त्या पार्टीला आता. काय वाटतं तुला अद्वैत?
बरेच दिवस झाले.
हा ना, म्हणजे आता बरेच बरेच वर्ष झाली
बरेच दिवस नाही, बरीच वर्ष.
आणि मला जमलं नव्हतं यायला.
त्यामुळे. हो ना, त्यामुळे मला असं वाटतं आता लवकरच एक पार्टी ड्यू आहे.
ड्यू आहे. हो.
हा.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे आता तुम्हाला कमिट करावी लागणार आहे पुढची पार्टी कधी.
मुद्दा मुद्दा करेक्ट आहे तिचा.
हा बघ, कमिट करत नाहीये तो, हे लक्षात आलं का तुझ्या?
मुद्दा कसा आहे करेक्ट आहे म्हणतोय.
मुद्दा करेक्ट आहे, मुद्दा बरोबर आहे. हा.
नाही, लवकरात लवकर पार्टी आता द्यायचं हे आहे.
पण आता काय म्हणतो की तुम्ही सगळ्यांसाठीच आदर्श आहात आणि असे आदर्श जेव्हा व्यक्तिमत्व आमच्या पुढे येतात तेव्हा म्हणजे आमच्या वडीलधाऱ्यांसारखे असतात आणि ते आम्हाला कायम सांगत असतात की आमच्या वेळी असं होतं, आमच्या वेळी तसं होतं. मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या वेळी म्हणजे तुमच्या लहानपणी वाढदिवस कसे हो व्हायचे, केक व्हायचा, केक होता का किंवा काय कशा पद्धतीचं सेलिब्रेशन व्हायचं?
ए, तुमच्या लहानपणी म्हणजे तो लहानच आहे अजून.
शाळेतलं हा म्हणजे आता गे गेली काही वर्षांपूर्वी मी जेव्हा शाळेत होतो त्या शाळेत तर आपल्या काय नेहमीप्रमाणे टॉफीज किंवा पेन्सिली किंवा गोष्टीची पुस्तकं किंवा कंपास बॉक्स हेच
हा.
किंवा खरं तर वेफर,
वाटलं जायचं.
हा.
केक नाही का?
हां, लिमिटेड होतं
हो, हो, आता नाही अलाउड.
हो, शाळेत काहीच अलाउड नाही.
आता नाही अलाउड.
त्यावेळी. तिथे असं सगळं होतं शाळेत असताना. आणि नंतर कॉलेजमध्ये गेल्यानंतर तर काय मग शिंगं फुटल्यामुळे असं नाही म्हणता येणार, पण कॉलेजमध्ये असतानासुद्धा आउटस्टँडिंग खरी मजा जी वाढदिवसाची असते ना ती शाळेत असतानाच असते. त्यानंतरच्या सगळ्या जे पुटॉन असतात सगळ्या वाढदिवस म्हणजे धावपळ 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 करत करत आणि पुढे जायचं आहे, अजून आपल्याला हे करायचं आहे, अजून ते करायचं आहे, अशा त्या डोक्यात सगळ्या गोष्टी असतात. पण काही वाढदिवस खूप छान साजरे होते झाले माझे. आणि प्रत्येक वाढदिवस साजरा झाला बरं का. हा म्हणजे असं नाही झालं की मर्दे असं काही झालेलं नाही आहे. प्रत्येक वाढदिवस साजरा झाला, काही वेळा फॅमिलीबरोबर झाला, म्हणजे फॅमिली मेंबर्सबरोबर झाला, काही मित्रांबरोबर झाला.
मला असं वाटतं, म्हणजे मी जरा थोडंसं ह्याच्या बाजूने बोलते की हा सतत लोकांमध्ये असतो, सतत म्हणजे लोकांचा माणूस आहे. त्यामुळे मला असं वाटतं की वाढदिवस असला की त्याला शक्यतो खूप कमी लोकं, आपली घरची लोकच हवी असतात. त्याला गर्दी तिथे नको असते, त्याला फक्त गर्दी थिएटरला हवी असते, <laughs> त्याच्या नाटकाला हवी असते. पण अशा प्रसंगी त्याला गर्दी नको असते, त्याला त्याची त्याची कम्फर्ट लेवल असले असणारी माणसं हवी असतात आणि तेवढंच हवं असतं. तिथे मोठं सेलिब्रेशन नको असतं.
पण जेव्हा आपला वाढदिवस असतो तेव्हा आता हल्ली कॉल्स आणि मेसेजेस खूप वाढलेले आहेत आपल्याला, स्टेटस आणि हे सगळं. पण एक अशी व्यक्ती असते की जिच्या कॉलची, जिच्या मेसेजची आपण वाट बघत असतो, आपण बाहेर असू द्या घरात असू द्या, की त्या व्यक्तीचा मेसेज किंवा कॉल मला आला पाहिजे. अशी कुठली व्यक्ती आहे की प्रत्येक वाढदिवसाला तिची वाट बघता किंवा तिच्या कॉलची?
नाही, दर दर वाढदिवसाला मला माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं पत्र येतंच, शेलार साहेबांचं पत्र येतं, त्यानंतर माननीय शरद पवार पवार साहेबांचं पत्र पत्र ही लेखी पुरावा सगळे द्यायची त्यांना सवय असावी बहुतेक. <laughs> बघ मी तुला पाठवलं आहे पत्र, असं वाढदिवसाचं पत्र पाठवलं आहे, अभिनंदन केलं आहे. तर ही सगळी पत्र येतच असतात. पण इन ॲडिशन टू that माझे माझे जे सहकलाकार आहेत त्यांचे तर आम्ही धमालच करत असतो. पण आत्तापर्यंत माझ्या सत्तावीस हिरोईन्स झालेल्या आहेत. ओके, अडतीस नाटकामध्ये सत्तावीस हिरोईन्स झालेले आहेत. त्यातल्या काही काही खास माझ्या हिरोईन्स आहेत, त्यातल्या या दोन हिरोईन्स आहेत ह्याच्याबरोबर मी काम नाही केलं आहे. आणि आज ती माझी लहानपणापासूनची आवडती आहे.
पण त्याची आवडती आहे ती.
म्हणजे हिच्याकडे बघून हिच्याकडे बघून मला असं वाटायला लागलं की यार आपण कार्टी काळजात घुसली हे करायला पाहिजे नाटक.
हो, अनेक वेळा.
आणि हे तो अनेक वेळा म्हणजे आज कॅमेरा समोर म्हणतोय, पण एरवी सुद्धा तो म्हणत
हो.
म्हणजे मी विंगमध्ये उभं राहून ते नाटक अनेक वेळा बघितलं. मोहन जोशींचा फोनवरचा प्रसंग मी अनेक वेळा बघितला आणि मी तिथे विंगमध्ये उभं राहून सुद्धा माझ्या डोळ्यातून पाणी यायचं आणि ते डोक्यात बसलं होतं यार की हे काम करायला मिळालं तर. पण मी जरा वय वाढण्याची वाट बघत होतो.
वाट बघत होता. पण त्याचं वय नाही वाढलं.
<laughs>
पण तरी त्यांनी केलं. आणि मला आठवतं जेव्हा आम्ही कार्टी काळजात घुसलीचा प्रयोग करायचो ना, तेव्हा तो विंगेत येऊन उभा राहायचा आणि मला तेव्हाही तो सांगायचा, बघ तू एक दिवस मी हे नाटक करणार. आणि त्यांनी खरंच केलं आणि उत्तम केलं.
क्या बात आहे, क्या बात आहे. पण तुम्ही नाटकाच्या दौऱ्यावर सतत असता हे आता सगळ्यांनाच माहिती आहे, पण सर्वाधिक वाढदिवस हे घरात झालेत की सेटवर झालेत, म्हणजे नाटकाच्या सेटवर?
गेली दहा बारा दिवस, दहा बारा वर्ष घरात झालेत. त्याच्या आधी बहुतेक वेळा मी, म्हणजे खरं सांगायचं तर दोन हजार तेराच्या नंतरच मी माझ्या वाढदिवसाला सुट्टी घ्यायला लागलो.
मुळात त्या पाच तारखेला शनिवार आहे की रविवार आहे यावर
हा, त्याच्यावर अवलंबून.
<laughs>
रविवार आला आणि सुट्टी नको यार.
हो हो,
दोन हजार दोन हजार तेरापासून, दोन हजार ॲक्च्युली दोन हजार चौदापासून म्हणजे नऊ वर्ष मी सातत्यानं माझ्या ज्या पाच सुट्ट्या आहेत ते मी घेतो. पाच एप्रिल, सत्तावीस डिसेंबर, दोन मुलींचे वाढदिवस, माझ्या बायकोचा वाढदिवस, असे पाच सुट्ट्या मी शंभर टक्के घेतो दोन हजार चौदापासून. आणि आधी तसं काही नक्की नव्हतं, कुठेही म्हणजे असेल प्रयोग तर त्या प्रयोगाच्या ठिकाणी, दौऱ्यावर, घरी, कुठेही करायचो.
मला आता कविताताईंकडे यायचं आहे. तुम्ही इतकी वर्षे एकत्र आहात आणि खूप मजेशीर किस्से घडत असतात या नाटकाच्या दौऱ्यात. आजच्या वाढदिवशी prashant दादांचा एखादा मजेशीर किस्सा जो तुमच्या कायम लक्षात राहतो किंवा
अरे खूप आहेत तिच्याकडे, ते नको विचारायचं.
म्हणजे किस्से सांगत होते.
नाही, पण किस्से, हां, पण एक किस्सा असा की जो तुम्हाला कायम आठवतो की prashant damle हे नाव काढलं की तो किस्सा आठवतोच.
अगदी तू घरगुती फॅमिली वगैरे सांगू नका.
असे खरं तर असे अनेक आहेत, पण आता तू वाढदिवस आणि हे विषय चालले तर मी सांगते, वाढदिवस जर सुट्टीच्या दिवशी, म्हणजे माझ्या वाढदिवसाला मी सुट्टी घेते, ओके. तर गेल्या गेल्याच्या गेल्या वर्षी माझा वाढदिवस रविवारी आला होता, तर prashant असं म्हण, ए नाही यार रविवारी वगैरे नाही सुट्टी घ्यायची. अरे मी म्हटलं अरे पण मला सुट्टी पाहिजे. बरं दीनानाथ पारला, म्हटलं बघूयात हो तर म्हणूया कुठे पार्ल्याची तारीख वगैरे, तर त्यांनी दुपार पारला तारीख काढली आणि प्रयोग कर, पण उगाच सुट्टी रविवारचं नको, रवि आता पण रविवारी वाढदिवस आला तर कसा आहे तो.
मिळवली असणार. काय करणार?
आताही तो मला म्हणतो माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे वीस मेला, तर मी त्याला म्हणते सुट्टी, तो म्हणतो अगं नाही बँक हॉलिडे, इलेक्शन आहे त्या दिवशी, सुट्टी त्या दिवशी प्रयोग करूया, प्रयोग करूया, करूया करूया प्रयोग करूया, असं नको. अरे पण लग्नाचा वाढदिवस आहे माझ्या.
पण का म्हणजे का असं वाटतं की शनिवार रविवारचे वाढदिवस येऊच नाही?
का म्हणजे नाही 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 का म्हणजे
अरे म्हणजे हक्काचे प्रयोगाचे दिवस ना.
कसं आहे
मग केवढी लोक येतात.
मग
कसं आहे आज परिस्थिती अशी आहे ना की शुक्रवार श शुक्रवार शनिवार रविवार बँक हॉलिडे ह्या दिवशी लोकांना ऑप्शन्स खूप आहेत आज, त्यामुळे त्यांना जर पकडायचं असेल ना तर सुट्टीच्या दिवशीच पकडायला लागतं आहे.
खरंय.
हे ऑड्डीचे असतात ना, हे बळीचे प्रयोग आहेत, हे बळीचे प्रयोग आहेत. जर आम्ही शुक्रवार शनिवार किंवा शनिवार रविवार किंवा बँक हॉलिडेवर प्रयोग केले नाही तर आम्ही ऑड्डीला प्रयोग करू शकत नाही. हे गणित आहे. म्हणजे इथे जर मला शनिवार रविवार जर वीस रुपये मिळाले तर ऑड्डेला माझे दहा रुपये गेले तरी मला दुःख होत नाही, पण माझा प्रयोग वाढतो. माझ्यावर बरोबरची वीस बावीस लोकं आहेत, त्या म्हणजे साधारणपणे एक शंभर लोकांचे त्या दिवशी एका प्रयोगावर कुटुंब असतं, शंभर लोकांचं एक कुटुंब असतं एका प्रयोगावर. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की शुक्रवार <laughs> शनिवार रविवार तुम्ही प्रयोग करा, बाकीच्या दिवशी तुम्ही म्हणाल की एकच्या ऐवजी दोन सुट्ट्या देईन मी, तो काही विषय नाही. पण आपण इथे आलो तर काम करायला आलो ना, सुट्ट्या बिट्ट्यानंतर काय जेव्हा लोकं नाही म्हणतील तेव्हा सुट्टीच मिळणार आहे ना आपल्याला.
अगदी अगदी.
असं म्हणत तो किती वर्ष काम करतोय.
हा, पण म्हणजे हे डोक्यात ठेवून मी काम करतो.
पण आता मला स्वातीताईंकडे यायचं आहे. खूप जवळचा मित्र, एक आवडता अभिनेता, तर मला तुमच्याकडून त्यांच्या वाढदिवसा दिवशी एखादा किस्सा किंवा त्यांच्यातली चांगली गोष्ट जी तुम्हाला भावते किंवा किस्सा असेल तरी चालेल.
खूप आवडता अभिनेता, त्याचा स्टेजवरचा प्रेझेन्स. नाही नाही, त्याच्यातली एक चांगली गोष्ट नाही, त्याला खूप चांगल्या गोष्टी आहेत त्याच्याकडे. एक तर तो सातत्याने नाटक करतोय, म्हणजे आम्ही कोणीही हे केलं नाही, मी तरी नाही केलेलं आहे, कारण मला बाकी अनेक जबाबदाऱ्या आहेत, पण prashant सातत्याने नाटक करतोय आणि रंगभूमी त्याच्यावर फिदा आहे, आशीर्वाद रंगभूमीचे त्याच्यावर आहेत, त्यामुळे त्याला सतत हाऊसफुलचा बोर्ड अजूनही अनेक वर्ष लागावा आणि आम्ही एकत्र काम करावं.
खरंय.
क्या बात आहे. अद्वैत आपल्यासोबत आहे, एक तरुण दिग्दर्शक. तुझ्याकडे सगळेच खूप आशेने बघतात की तू नवीन काहीतरी करत असतोस प्रयोग. prashant दादांसोबत तू काम करतोयस, कसा अनुभव आहे आणि आजच्या वाढदिवसा दिवशी काय सांगशील?
अरे काय अनुभव म्हणजे काय सांगायचं, आपण लहानपणापासून ज्यांना व्यावसायिक नाटकाची आवड नाही, पण खरंच आहे, नाही खरंच आहे, कारण ह्यांना हे दोघं एव्हरग्रीन आहेत त्यामुळे त्यांना जाम वाटतं की आपल्याला तर, पण खरंच म्हणजे ज्यांच्यामुळे आवड लागली, व्यावसायिक नाटक बघायची आवड लागली, ती ही जोडी आहे खरं तर.
अगदी खरं.
म्हणजे मला खरंच यावंसं वाटलं, मला नाटक म्हणून जेव्हा मी पहिल्यांदा prashant, जसं असतं ना वाचनाची आवड लावायची असेल तर तुम्हाला पहिलं पु ल देशपांडे दिलं ना तर तुम्ही पुढे वाचता, पहिलंच तुम्हाला भालचंद्र नेमाडे दिले तर वाचनाची आवड नाही लागू शकत. हा फरक आहे. म्हणजे जर मी prashant damलेंचं नाटक बघितलं तर मला मुळात नाटकाची आवड लागते, मग मी जाऊन पुढे प्रायोगिक आणि हे करेन की नाही ही गोष्ट वेगळी आहे. सो मेन आवड लागली ज्या माणसामुळे, त्या माणसासाठी नाटक लिहिणं, दिग्दर्शन करणं आणि आणि आता काम करणं, स्टेज शेअर करणं, हा खूप वेगळा अनुभव आहे. आणि म्हणजे अतिशयोक्ती वाटेल पण कदाचित आजच्या तरुण क्रिकेटरला जे सचिन तेंडुलकर बद्दल वाटतं ते क्रिकेटचं विश्व झालं, नाटकाच्या विश्वात हा माणूस खरंच सचिन तेंडुलकर आहे.
क्या बात है, क्या बात है.
म्हणजे नाट्यगौरवला मी एक वाक्य असं ते विनोदात घेतलं लोकांनी, पण ते खरं आहे. आम्ही आत्तापर्यंत जेवढी वाक्य नाही ना बोललो रंगभूमीवर तेवढे प्रयोग आहेत या माणसाचे.
क्या बात है, क्या बात है,
आणि त्यामुळे काय वाढदिवसाच्या आम्ही काय कोण शुभेच्छा देणार ह्यांना, ते खूप ग्रेट माणूस आहे. आम्ही आहोत, आम्हाला अनुभव घेता येतो या माणसाचा, हीच खूप मोठी गोष्ट आहे.
क्या बात है, क्या बात है. मला कविता ताईला अगदी शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की आजच्या या वाढदिवसानी वाढदिवसादिवशी सहकलाकार म्हणून एक मनातला प्रश्न काय विचाराल prashant सरांना?
प्रशांतला पुढचं नाटक कधी करायचं?
क्या बात आहे. अगदी अगदी मोक्याचा प्रश्न आणि त्याचं उत्तर लगेच.
लगेच.
आणि आता जाता जाता वाढदिवस इतका सुंदर झालाय, तर मला विचारायचं की आतापर्यंत किती प्रयोग झाले, प्रवास कसा होता आणि आता पुढे काय संकल्प आहे रंगभूमीसाठी?
माझे आत्तापर्यंत प्रयोग झाले बारा हजार आठशे ब्याण्णव ना, बारा हजार आठशे नव्वद,
असं काहीतरी, असाच काहीतरी आकडा.
म्हणजे जवळजवळ तेरा हजार.
हां,
बारा हजार आठशे ब्याण्णव म्हणजे एकशे दहा प्रयोग मी लांब आहे तेरा हजारच्या.
क्या बात आहे,
आणि कसं आहे माहिती आहे का, गोल काही सेट केलेलं नाही आहे की आता मला तेरा हजार करायचे, चौदा हजार करायचे आहेत. जेव्हा मला वाटेल की आता बास झालं बाबा, बास करेन मी. Because रंगभूमीवर मी खूप खेळलो आहे, मला खूप मजा आलेली आहे आजपर्यंत. आणि मला असं वाटतं की पुढची जनरेशन, पुढी पुढची पिढी रंगमंचावरची तयार करण्याची एक जबाबदारी मी घेणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं मी ते करीन, लवकरात लवकर करीन.
क्या बात आहे, क्या बात आहे. अगदी जाता जाता एक विनंती होती आमच्या लोकमत फिल्मीच्या परिवाराकडून, तुमचं जे नाटक सध्या गाजतंय, म्हणजे ते गेले अनेक वर्ष गाजतंय, एका लग्नाची पुढची गोष्ट, त्या नाटकामध्ये मी त्याचे अनेक प्रयोग बघितले, त्याच्यात एक गाणं आहे ही परी आसमानीची, त्या गाण्यातनं आजच्या वाढदिवसाचा गोड शेवट व्हावा अशी माझी विनंती आहे.
कसं आहे, ती परी आसमानीची ना, त्याचा मुखडा खूप छोटा आहे. हां, म्हणजे सुरू केलं आणि संपला असं होतं. तर मी काय करतो, मी मला सांगायचं मुखडा तुला म्हणून दाखवतो.
क्या बात आहे, क्या बात आहे.
मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं, पम पम परम पम, मला सांगा.
क्या बात.
खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही आज आमच्याशी बोललात आणि आम्ही दिलेलं एक छोटंसं सरप्राईज गोड मानून घेतलात. खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला thank you. तुम्ही खरंच मुद्दामून हा सोहळा केलात आणि छान वाटलं.
हो,
Thank you.
आणि मला इन्क्लूड केलं यासाठी thank you.
Yes, thanks a lot.
वेळात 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 वेळ काढून तुम्ही आलेला तिथे.
अगदी अगदी thanks a lot, thanks a lot. Prashant दामलेंचा वाढदिवस साजरी करणं हे खरं तर आपल्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि सर, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि लोकमतच्या सर्व व्ह्युअर्सना माझ्या मनापासून शुभेच्छा. आणि नाटकं बघत राहा, नवीन नवीन नाटकं या, ती बघा. म्हणजे कोण काय सांगतंय त्याच्यावर विश्वास न ठेवता स्वतःचं एक मत असावं असं म म्हणणं आहे माझं. त्यामुळे नाटकं बघा सगळ्यांची. Thank you.